18 मार्च 2025 आणि एक छोट्याशा वांग्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, लांजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि काहीतरी आज त्या वांग्याचा किंवा आमचा योग होता, तो अनुभव आपल्याला इथं पाहायचा आहे. हे संतोष नवले भाऊ आहेत आणि ह्या त्यांच्या मिसेस आहेत. वहिनी, तुमचा परिचय द्या.
मी अंजली संतोष नवले.
राहायला लांजीलाच आहे तुम्ही.
लांजी हो.
आता दाखवा ते काय झालं होतं.
विसरून राहिले होते.
हे एक बकेट विसरून राहिली. ही तुम्हीच तोडलेले आहेत?
मीच तोडलेले.
बरं, तुम्हाला तोडून किती दिवस झाले या वांग्याला?
आज चौथा दिवस.
आजचा म्हणजे शनिवारी तोडले. शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार. शेतकरी मित्रांनो, याची शूटिंग घ्यायचं कारण आहे की सेंद्रिय जैविकची काय कमाल असू शकते. हा देठ अजूनही आता वहिनींनी सांगितलं आहे, त्याच्यामुळे मी तर काही खोटं बोलणार नाही, त्याही बोलणार नाही. ते आता 2-3 वर्षापासून या पद्धतीनं करतायत. या वांग्याची देठ तुम्ही पाहू शकता, अजूनही 4 दिवसानंतरही याचा कलर आणि याची क्वालिटी थोडे नरम पडलेत 4 दिवसानंतर, पण त्याचे जर देठ पाहिले बरं, एक नाही दोन नाही, प्रत्येक वांग्याला तुम्ही बघू शकता सगळे वांगे जसेचे तसे आहेत. आणि याला आपण कुठलं केमिकलचं कीटकनाशक मारलं आहे आत्तापर्यंत?
नाही.
नाही. बुरशीनाशक काहीच नाही.
नाही.
तर अशा पद्धतीनं सेंद्रिय करायला लागल्यानंतर आपल्याला त्याचा दर्जा दिसू शकतो. आणि वहिनींनी आत्ता वहिनींनी सांगितलं का संतोष भाऊंनी सांगितलं, बाजारात नेल्यानंतर काय तुम्हाला काय फोन यायला लागले म्हणले काहीतरी इथं वांगे तुमचेच पाहिजे म्हणून.
हो. हो. हो.
काय काय इतिहास आहे बरं तो, म्हणजे काय झालेलं आहे ते?
क्वालिटी छान आहे, खायला चवदार आहे, म्हणून त्याच्यामुळं.
आणि किती दिवस राहतो म्हणून म्हणली ती बाई तिथली, तुमच्याकडचे वांगे जर नेले
ते 4-5 दिवस राहू शकते.
आणि बाकीच्यांचा माल खराब होतो म्हणले त्याच्यात.
हो.
तर हा एक अनुभव आहे आज, म्हणजे त्यांना फोन येतात त्यांच्या वांग्यासाठी. आणि आता मी थोडंसं तुम्हाला झाडांची क्वालिटी वगैरे दाखवतो, याच्यामध्ये काय समस्या दिसती ती तुम्हीच सांगा. आम्हाला तर काही समस्या वाटत नाही आहे, पण संतोष भाऊने आणि वहिनीने आज बोलवलं होतं. हा एक अनुभव त्यांच्याकडून जाणून घेऊ. आमच्याही डोक्यातून काही काही विषय जातात. <clears throat> फवारणी आधी किती वांगे किडके निघत होते, किती कॅरेट?
6 कॅरेटला कमीत कमी 1 कॅरेट निघत होतं.
आणि आता
आत्ता नाही निघत. आता लई झालं तर एक बकेटभर. हो.
बकेटभर निघतात, म्हणजे किडके वांगे कमी झाले.
कमी झाले.
तुम्हाला त्याचंच टेन्शन आलं होतं त्यावेळेस.
हो, टेन्शन आलं होतं.
तर हा एक अनुभव आहे की जिथं आळीसाठी कुठलंही रासायनिक औषध मारलं जात नाही आणि फक्त सेंद्रियांनी त्यांचा ॲटोमॅटिकली हा खर्च पण कमी झाला आहे. आणि तुम्ही दर्जा वांग्याच्या या झाडांचा, फुलांची संख्या हे सगळं या ठिकाणी बघू शकता. आता राहिला गोज्याचा विषय, तर गोजे मागच्या वर्षी जिथून गोजे झाले तिथून थांबले, तिथून थांबले. यावर्षी आता गोजेच्या बाबतीतलाही आम्ही अभ्यास करणार आहोत. तर ही आहे सेंद्रिय आणि जैविकची कमाल. बघत रहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाचीही काळजी. वांग्याचा तोडा झालेला आहे, त्याच्यामुळं माल कमी आहे, पण तरी पण काही दिसत आहेत. हे असे झाले होते त्यांचे वांग्याचे पानं. तोपर्यंत त्यांनी आपल्याकडं संपर्क केला नाही. मग त्यांच्या लक्षात आलं की बुवा आपण मागच्या वर्षी अमुक अमुक औषधं वापरली होती सेंद्रिय, म्हणून आपल्याला माल चांगला झाला होता वगैरे वगैरे. आणि आता पुन्हा त्या पद्धतीने सुरुवात झाली आहे. तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाचीही काळजी. धन्यवाद.